बनशेळकी तलावात तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळला. उदगीर तालुक्यातील बनशेळकी तलावात एका तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना सतरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीरपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बनशेळकी तलावात एका व्यक्तीचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचे निदर्शनास आले. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलीस व अग्निशमन दलाच्या जवानांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच police head constable Digambar Padile, police constable Jagtap यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अग्निशमन दलाचे जवान विशाल आल्टे, संजय क्षीरसागर, रत्नदीप पारके, अरबाज शेख, अखीब शेख, अश्विन गायकवाड, राजकुमार चामले, आकाश कंधारे, शिवशंकर रावडे, राहुल मळभागे, राहुल कांबळे यांनी तलावात तरंगत असलेला मृतदेह पाण्याबाहेर काढून उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले आहे. किशोर बिरादार, अंदाजे वय तीस वर्ष असे मृत तरुणाचं नाव असल्याची माहिती police head constable Digambar Padile यांनी दिली आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.